वीज क्षेत्रासमोर नवनवीन आव्हानं निर्माण होत आहेत. या आव्हानांना सामोरं जाताना अतांत्रिक अधिकाऱ्यांचं योगदान मोलाचं आहे, असं प्रतिपादन Kolhapur परिमंडळाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांनी केलं. संघटनेच्या 2 दिवसीय अधिवेशनाच्या समारोप सत्रात ते बोलत होते. तर ग्राहक हिताला प्राधान्य देऊन वीज कंपन्यांचं अस्तित्व टिकवावं लागेल, असं आवाहन संघटनेचे सचिव विजय गुळदगड यांनी केलं. Maharashtra State Electricity Board Officers असोसिएशनचं 47वं राज्यव्यापी अधिवेशन गेले 2 दिवस Kolhapur आत सुरू होतं. या अधिवेशनाला संपूर्ण राज्यातून महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तीनही कंपन्यांमधील अतांत्रिक अधिकारी उपस्थित होते. शनिवारी Kolhapur परिमंडलाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांच्या हस्ते अधिवेशनाचं उद्घाटन झालं, तर आज या अधिवेशनाचा समारोप झाला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष दिनेश लडकत, सरचिटणीस संजय खाडे, संघटन सचिव विजय गुळदगड यांची प्रमुख उपस्थिती होती. या अधिवेशनात बोलताना स्वप्नील काटकर यांनी वीज क्षेत्रासमोरील अडचणी आणि आव्हानांवर विचारमंथन केलं. एआयनं सर्वच क्षेत्रात बदल आणले आहेत, वीज क्षेत्रसुद्धा त्याला अपवाद राहणार नाही, असं काटकर यांनी स्पष्ट केलं. तर संघटन सचिव विजय गुळदगड यांनी ग्राहक सेवेकडे अधिकारी कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष करू नये, असं आवाहन केलं.
जे संघटन आहे आणि कंपनी आहे या दोघांचाही उद्देश ग्राहक हित हेच आहे, कारण कंपनीचा मूळ उद्देश ग्राहक हिताचा आहे आणि ही कंपनी आहे, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, जे जे काही आहे हे फक्त ग्राहक हितासाठीच आहे आणि हे सर्व करत असताना ग्राहक हित हाच मुख्य उद्देश आहे.
यावेळी संघटनेचे माजी पदाधिकारी गुलाब मानेकर, SY Patil यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मंगेश शिंदे, सुनील माने, विश्वजित भोसले यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.